जी होती ती सीडी आणि पेंड्राईव यांच्या गोळा करण्यासाठी सगळं या ठिकाणी जामलेलं आणि पोरमारी छापेमारी झाले असं त्यांनी खडसेंनी आवडते काही काळात ते खडसेंबद्दलच त्यांचं डोकंच तपासा व्हावं लागेल म्हणजे ते तपासा राहिलेलं नाही ऍक्च्युली ते फार गोंद झालेलं आहे पण काय वारंवार वारंवार वर्ष वर्ष एकच विषय एकच विषय एकच विषय मागच्या पंधरा सुधी पण जबाबदारी निडी लावा लागेल तुमची इडी गेला तुमचा जाई तीन वर्ष आत गेला कुठे तुमची शिडी कोणती शिडी आहे म्हणजे हा बदना आपल्याकडून राजकीय याचं काही वाकड होऊ शकत नाही मतदारसंघात पडू शकत नाही आपण त्याला जिल्ह्यामध्ये देऊ शकत नाही कुठे हरवू शकत नाही मग सगळ्यात सोपमार्ग काय तर बदनामी करायची आणि मग फक्त हवेट गोळीबार हे माझ्याकडे शिडी आपण मग दाखव बाबा दाफा काय तुमच्याकडे तर ते काय नाही अरे आत्ता होती हो कुठे गेली हरवली हरवली अशी विषय काय हरवली अशी हारवते कोणाची शिडी म्हणजे स्टेटमेंट बानीश गोष्टी जे तरी अडकले करतायत तरी पण भोगतायत भोगतायत सगळ्या गोष्टीवरती अडकलेल्या आहेत इकडे अडकले की वरती जर लोटाकडे घालतात पाय चालतात परत खाली येतात कशासाठी उद्योग करतायत तुमचा निकटवर्ती झाल्यापासून प्रफुल्ल लोडाने पाच ते सहा वर्षात पन्नास ते साठ कोटी रुपयांची मालमत्ता कशी आली त्याच्याकडे <coughs> असा प्रश्न पण खर्च नव्हते खर्चेनी असेल मालमत्ता मला माहित नाही त्यांनी तपासावं त्यांनी मागणी करावी कशी आली काय आली तो तुमच्याबद्दलही बोलला आहे एवढा घाण घाणपेक्षेत बोललेला आहे मी एक शब्द सांगू शकत नाही काय म्हणता गाडीमध्ये मी राखील टाकत होतो याच्याकडे एवढी प्रॉपर्टी कुठून आली त्यांनी मागणी केलेली आहे मुलाचा खून झाला का आत्महत्या म्हणून त्याची चौकशी करा माझी व त्याची चौकशी करा म्हणून लावते ने सायटी मी त्याच्याबरोबर जायला मला नका बोलायला पण आम्ही इतके मूर्ख नाही आहेत आम्ही इतके खालचे थरला उतरणारे लोक नाहीये तुम्हीच म्हणत होते मी राखड टाकून फिरत होतो मी राखड लागून खरं फटफटीमध्ये माता एवढं कुठं झालं तो लोड बोलतोय हे मागचं बोलणार दोन वर्षापूर्वी एक वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वी चार वर्षापूर्वी की यांनी आणले कुठे एवढे पैसे तर ते म्हणत तेच आहे अरे तुम्ही डोकं एकमेकांची चौकशी करून घ्या